गोंडा बघ किती मोठा झाला, त्याला फुलं कधी यायची नाही. खरोखर आळसपणाच केला म्हणजे नको आज बाहेर जायची. त्याच्या वड्या छान होतात वड्या. अशक्य ही शक्य रश्शेवाली आलूवडी तुम्ही नक्की ना. बस झालं शेरू, कंटाळला तो. शेरू सोड त्याला. तो शेरू आता कान आहे ना चाटतोय तो कधीपासून. जा तू बाहेर खेळायला जा, जा खेळायला जा. ब नको त्याला त्रास देऊ, मग तो रागवेल मग. ह्या कानाला त्याचं लागलंय आपल्या वाघ्याच्या. शेरू चाटतोय ना त्या कानाला, डाव्या कानाला, डाव्या कानाची पाळी आहे ना तिथे हलकीशी जखम झाली त्याला. आता तो बाहेर जाऊन आला, एकटाच त्याला सोडलं होतं, म्हणजे एक दहा मिनिटात आला लगेच तो घरी. बस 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 झाला, मग तो रागवेल शेरू. हे असं चाटलेलं चांगलं असतं ना. बस झालं, जा आता खेळायला जा, जा त्याला बसू दे शांत. ब बस झालं बाबा, बस झालं, बस झालं. हा इतका लबाड झालाय ना हा शेरू. त्याला सांगते जा बाहेर खेळायला, तो जायलाच मागत नाही. तो इकडून तिकडून आहे ना उड्या मारून येतो आणि मग वाघ्याला त्रास देतो. मग आला ना, आणि तेच त्याला बांधून ठेवलं असतं ना, हा मग सारखा ओरडत राहिला असता. चला आता ह्याला ना बांधूनच ठेवते शेरूला, हा काय जाणार नाही. बस झालं, चल चल, बस झालं, बांधून ठेवते त्याला, जरा हैराण करेल त्याला. बस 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 बस, चल लबाड. जाते मी टाटा, टाटा ना जाते गार्डनमध्ये चालू जरा एक मिनटं. चला आमच्याकडे आज आहे ना हे समोरचं आहे ना ते सगळं साफ करायचं. मागे एकदा आम्ही साफ केलं होतं, परत ते सगळं वाढलेलं आहे. कुठनं सुरुवात करू, कुठनं?
तू खालनं घे, ही खालची बारकी रान आहे ना ती इकडूनच सुरू कर. एकत्र घे, एकत्र करू.
हे बारीक बारीक ना, हां
हा, ही खालची लाईन आहे ना ही घेतो मी, असं वरून येतो, तू खालून ये.
हां. चला आता हे जरा करून घेते सगळं सगळं. हा एवढा परिसर आहे ना सगळं इकडचा करायचा आहे आज. पहिला करतो आणि नंतरला क्लीन सगळं झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. फक्त जे गरजेचं आहे ना ते ठेवणार, बाकी सगळं काढून टाकणार. चला आता दिसतंय तो चाफा पण दाखवते. हा कालचा चाफा आहे आणि हा बघा हा आजचा चाफा.
वरती पण आहेत वाटतं, बघायला पाहिजे, शोधायला लागेल. चला पटापट करूया, नाही तर पाऊस आला तर परत राहून जाईल आमचं सगळं. कसली सगळी
हे अशी या रोपाची पानाची.
तर काहीतरी नाव आहे, कोरण कोरंटी काहीतरी नाव आहे त्याचं. त्याची भरपूर अशी छोटी छोटी रोपं ना आपोआप बघा रुजलेत, तुम्हाला मी दाखवते. ते पिवळ्या रंगाची बघा फुलं असतात ना त्याची, ही फु फुलं आहेत ना, ऐकलं का?
हम्म.
मला कोणतरी कमेंट करून सांगितलं हे त्याचं एक फुल आहे ना, ते एक तोळा सोनं असतं ना त्याच्याप्रमाणे असतं. पण ते बियाणे पडून ना चांगलं असं
ते आणि ते आता एवढं झालंय ना की सगळं बियाणं पडून सगळं तेच झालंय.
हां भरपूर सगळीकडे तेच झालेलं आहे.
त्याच्यामुळे त्यांना आता जरा आणि जमिनी लगत येतात ही रोपं.
चला काढूया.
वर धरली ना की काय नाही, खालचं काय दिसायला भेटत नाही.
हां काय नाही भिजत करूया, आज सोडायचंच नाही. आंघोळ्या बाकी आहेत ना आपल्या. इकडचं काढते आधी,
हा, त्याला हलवू नकोस, काहीच करू. अरे काय नको करू अजिबात, त्यातले ते बीज रुजणारच नाही.
सगळं ना मुळासकट काढते. हा बघ आता कंद बघ कसा आला आला पाऊस आला.
जोरात आला तर तिथं उभी राहा साईडला जरा दोन मिनिटं. जाईल दोन मिनिटं उभी राहते, जाईल तो, राहणार नाही.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी आपली जी बाग आहे ना, म्हणजे घराच्या समोरची जी बाग आहे आणि तो जो भाग आहे ना तो साफ करायला बघा सुरुवात केलेली आहे. पण नेमका पाऊस चालू झाला. आत्ता मी तुमच्याशी बोलते व्हॉइस ओव्हरद्वारे, पण आज आमच्याकडे भरपूर पाऊस पडतोय. म्हणजे सकाळपासून सतत पाऊस चालू आहे आणि मला आता एडिटिंग करायचं होतं म्हणून मी किती वेळ झाले वाट बघत होती, पण पाऊस अगदी भरपूर म्हणजे अगदी जोरदार पाऊस पडतोय. पण आता थोडंसं थांबलंय म्हणून मला तुमच्याशी बोलायला मिळतंय. तर इथे पाऊस बघा थांबला आणि पुन्हा आम्ही बागेतलं जे काम आहे ना करायला सुरुवात केलेली आहे. आज कुणालच्या बाबांना सांगितलं की आपण दोघंजणं मिळून म्हणजे एका ठिकाणी आपण दोघंजणं काम करूया, असं वेगळं वेगळं नको, एकत्र असलो का गप्पा गोष्टी करत आपलं काम की नाही सोपं होऊन जातं. ते बघा लावे लावे दिसले तुम्हाला, बघा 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 छोटे छोटे कोंबडींच्या पिल्ला एवढे. हे बघा इथे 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 पळतायत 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 पळतायत, ते बघा गेले, पटकन गायब होतात पटकन. तिथे आहे अजून एक ह्या साईडला बघा.
चला, आज पावसाने बऱ्यापैकी साथ दिली आम्हाला. हे बघा माझा चंकू, तुम्हाला चंकूला दाखवते हा, म्हणजेच आपला वाघ्याला. वाघ्या वाघ्या आपला एकदम मस्त आता ना बाबू. कसे त्याला उल्लू बनून बनून आम्ही औषध दिलंय दोन दिवस, उल्लू बनून बनून. हा बघा, हा कान आहे ना, ह्या कानाच्या आतमध्ये त्याला जखम झालेली आहे. आता हे वरती जे आहे ते सुकलेलं रक्त आहे, तो काय हात लावून देत नाही आम्हाला, गुरगुरतो, रागवतो लाडोबा. बाबू औषध कसं कसं पाजलंय दोन दिवस आमचं आम्हाला माहिती आहे. ते पक्षी ओरडतो झाडावरती. वाघोबा, ए वाघोबा, त्याला सोडलेली नाही ना, सकाळी सोडली होती थोडा वेळ, एकट्यालाच सोडलेली, दोघांना संगाती नाही सोडली. संगाती सोडलं का परत जातील म्हटलं डोंगर दर्या फिरायला, त्याच्यामुळे एकत्र नव्हतं सोडलेलं. आणि ह्या बघा माझा शेरखान, शेरा, ए शेरू इकडे बघ बेटा, भुकू लागले, नाश्ता करून झाला मगाशी मस्तपैकी, आता जेवायचे ना. शेरूचे माझे डोळे बघा किती छान आहेत. बाबा आईस्क्रीम पाहिजे? तर मी आईस्क्रीम खाते आता. आता तुम्हाला मी दाखवते किती साफ केलं आहे आज आम्ही. हे एवढूसा भाग साफ केला तुम्हाला दिसतोय, ते आपली जास्वंदी आहे ना तिथपर्यंत, म्हणजे हे असं एवढं दोन तास गेले बघा एवढूसं काम करायला. तरी पण मध्ये मध्ये हे थोडंफार राहिलं आहे, कारण ते बारीक गवत असलं का पटकन ते येत नाही हातात, त्याच्यामुळे तरी बऱ्यापैकी झालं आहे साफ असं. चला आता आंघोळ वगैरे करायचे, घरातलं सगळं राहिलं आहे. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, आम्ही आता चाललो आहे परत बागेमध्ये. आम्हाला जायचं होतं मार्केटमध्ये, मंगळवार आहे आज, पण आम्ही आम्ही नाही म्हणणार, मी कॅन्सल करून टाकलं, कंटाळा केला, <laughs> आळशीपणा. नाही खरोखरच आळसपणाच केला, म्हटलं नको आज बाहेर जायची इच्छा नाही आहे, त्याच्यामुळे नको म्हटलं. आता बागेत जाऊन ती पानं तयार झाली आहेत आपली अळूची, काढून घेते. वड्या वगैरे बनवायला होईल ना आता, असं चांगली पानं आहेत अशी कोवळी कोवळी. चला काढूया. ही बघा, ही आपली पानं तयार झालेली आहेत, कोवळी एकदम पानं आहेत कोवळी अशी. ह्याच्या वड्या छान होतात. लहान लहान पानं बरी पडतात ना ते लावायला वगैरे, रोल वगैरे करायचे असतील ना वड्यांचे, तर हे लहान पानं छान अशी वाटतात. हे काय आहे, गोगलगाय वाटतं वरती बघ, हे वरती काय आहे ती बघ गोगलगाय. ह्या गोगलगाय आहेत ना, सगळं खातात ती पानं.
मस्त आहेत ना एकदम कोवळी कोवळी.
फॅन करायला पाहिजे ते.
एक दहा बारा काढून घे पानं.
किती झाली ती बघ.
एक दोन तीन चार पाच सहा सात झालेत. अजून एक चार पाच काढ. दोरी ती व ती पिशवी आहे ना, त्यात दोरी आहे. तो कोयता घेऊन चालला कुठं पण. हा कसली शिकार करायची.
हम्म? काहीतरी काम करतो.
आणि ते खाली पण पडलेले आहे बघ त्या साईडला, इथे पण आहेत बघ, इथे लक्ष टाक जरा. चला, आणि हे आपल्या बागेतून काढलेलं एक केळीचा खोका तयार झालेला तो पण काढला आणि अळूची पानं. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुमचे शेअर केलं होतं की पपई आपल्या बागेतले काढलेले, म्हणजे एक दोन ते तीन पपई कच्चे होते आणि एक चार पाच पपई ना पिकलेले होते. तर काकांना दोन तीन दिले, पुन्हा आमचा भावेश आहे ना तिकडे पण पाठवले आणि आता एक दोन आहेत. म्हणजे मला अशा बऱ्याचशा कमेंट्स येतात की ताई पपई खा म्हणून, त्या आपल्या स्किनसाठी चांगलं असतं, डोळ्यांसाठी चांगलं असतं. तुम्हाला खरं सांगू का, पपई मला ना म्हणजे आवडायचं नाही, मी कधी खाल्लेलंच नाही मुंबईमध्ये असताना. पण आत्ता इथे गावी आल्यापासून आपल्या बागेतलं फळ आहे आणि आपल्या कष्टाचं आहे, त्याच्यामुळे त्याशी ना मी थोडंसं चाखून बघितलं. पण आता मी पपई खायला की नाही सुरुवात केलेली आहे. तर बागेतून जी पानं आणली होती ना ती स्वच्छ धुवून वगैरे ठेवली आणि थोडा वेळ म्हणजे एक अर्धा तास फॅनखाली ठेवली होती सुकण्यासाठी. आणि नंतरला किचनमध्ये येऊन आपल्या रात्रीच्या जेवणाला मी सुरुवात केलेली आहे. तर आता ही जी पानं आहेत ना काढलेली, अजिबात त्या पानांना खाज वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे काही पण अगदी वड्या करताना वगैरे ना खूप मला सोपं जातं. तर म्हटलं चला आज आपण आपण त्या पानांच्या वड्या बनवूया. म्हणजे कधी कधी ह्या पानांची भाजीसुद्धा मी करून खाल्लेली आहे, गेल्या वर्षी भरपूर अशी भाजीसुद्धा खाल्लेली आहे, पण आत्ता म्हटलं वड्या बनवूया. तर आज वड्यांसाठी काय काय साहित्य घेतलं ते पटापट तुम्हाला सांगते. कुलथाचं पीठ घेतलेलं आहे आणि म्हणजे समजा ना पाव वाटी कुलथाचं पीठ, चण्याचं पीठ घेतलेलं आहे. कुलथाचं पीठ टाकून तुम्ही वड्या करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि मग त्यात मी टाकलेले आहे तिखट मसाला, हळद, मीठ, थोडासा गरम मसाला, थोडीशी साखर आणि चिंचेचा कोळ, म्हणजे आंबटपणा हवा ना म्हणून चिंचेचा कोळ टाकलेला आहे. आणि मगाशी तुम्हाला मी सांगितलं की ह्या पानांना अजिबात खाज नाही आहे, खूप चांगली पानं आहे ती. त्याच्यामुळे चिंच मी त्या पानांना लावलेली नाही, डायरेक्ट त्या पिठामध्येच ते चिंचेचा कोळ टाकलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित असं पाण्यांना ते पीठाने लावून घेतलेलं आहे. आता वड्या बनवायच्या ते एक दोन तीन प्रकारे बघा वड्या तयार करता येतात. आता ह्यावेळेस म्हटलं आपण घडीच्या म्हणजे रोल करून वड्या बनवूया, नाही तर दरवेळेस कसं मी ही जी पानं आहेत ना कटिंग करून आणि मग त्याच्या वड्या करते. पण आज मला की नाही अ, अलुवडी करायची होती रोलवाली आणि प्लस अजून एक रेसिपी म्हणजे रशातली अलुवडी खूप भारी लागते. गेल्या वर्षी ही रेसिपी मी तुमच्या शेअर केली होती. आज म्हटलं चला पटकन तुम्हाला ना शॉर्टकटमध्ये पुन्हा ना दाखवते. तर इथे बघा वडी आपली तयार झालेली आहे आणि असा रोल छानपैकी करून घेतलेला आहे. एक रोल करून झाला आणि पटकन दुसरा रोलसुद्धा मी करून घेतलेला आहे. आणि हे असे रोल वगैरे करतो ना त्यावेळेस बघा हे पीठ वगैरे ना असं हाताला लागतं. खूप सांभाळून केलं मी, तरी पण पीठ वगैरे ना इकडे तिकडे झालंच, त्याच्यामुळे थोडंसं जरा दुर्लक्ष करा. आणि वड्या करून झालं, सगळं किचनचा ओटा वगैरे मी क्लीन करून घेतला. इथे पाणी कढईमध्ये ठेवलं उकळत आणि लगेच त्या वड्या ज्या आहेत एक पंधरा ते वीस मिनटं उकडून घ्यायच्या. आता वड्या उकडत होता तोपर्यंत मी इथे तयारी केली सांबार सांबाराची. म्हणजे हे जे काळे वाटाणे आहेत ना ते मीठ आणि हळद टाकून उकळून घेतलं होतं. आज वाटपसुद्धा मी ताजं वाटलं होतं आणि ते वाटप आहे ना सकाळी मी सगळं तयार करून ठेवलं होतं. तर कांदा खोबऱ्याचं वाटप बघा बऱ्याच वेळा तुमचे शेअर केलेलं आहे. तर हे काळ्या वाटाण्याचं सांबारा करायचं होतं ना म्हणून मग ते ताजं वाटप मी ना आज काढून ठेवलं होतं. वाटाणे फोडणीला घालायचे होते आणि त्या वाटाण्यामध्ये शेवगाच्या शेंगा, बटाटा हे सुद्धा मी टाकलं. इथे फोडणी करून घेतली, लसणीची फोडणी घातलेली आहे. आता हे पण सांबार कसं सगळ्यांना माहिती आहे रेसिपी, त्याच्यामुळे रेसिपी काय मी तुम्हाला अशी पूर्णपणे दाखवली नाही आहे, फक्त शॉर्टकटमध्ये मी दाखवलेलं आहे. आता ह्या शेंगा आणि बटाटा आणि तो कच्चा आहे, त्याच्यामुळे शेंगा बटाटा शिजेपर्यंत ती भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. तर आलूवडी बघा शिजली आणि बाहेर मी कटिंग करायला काढली. साधारण जरा गरम होती, त्याच्यामुळे कटिंग करताना ना थोडंसं मला असं वाटलं की तुटेल म्हणून, आणि तसंच झालं. एक बाजू थोडीशी तुटली, त्याच्यामुळे पुन्हा एक पाच मिनटं ना मी तसं जरा गार करायला ठेवलं आणि मग नंतरला कटिंग करून घेतलेली आहे. आत्ता अजून एक गोष्ट, तुमच्याकडे पण बघा आलूवडीच्या अशा वेगवेगळ्या म्हणजे पद्धती असतील किंवा वेगळ्या पद्धतीने कोणी काही करत असेल तर नक्की माझ्याशी शेअर करा. म्हणजे मला आवडेल ते नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला मला खूप आवडतं. आणि ते प्रत्येकाची चव बघा कशी वेगळ्या पद्धतीची असते. आपण ज्या वस्तू त्यात टाकतो कुठल्या पण पदार्थामध्ये, त्याच्यामुळे आता मी सगळं चिंच वापरले, कोण कोकमाचा आगळ वापरतं, त्याच्यामुळे पण पदार्थाची चव आहे ना ती बदलून जाते. त्याच्यामुळे नक्की तुम्ही शेअर करा वेगवेगळ्या रेसिपी. आणि जेव्हा तुम्ही मला सांगता की ताई अशा पद्धतीने कर वगैरे, तर मी की नाही माझ्या घरी ट्राय करून बघते मी, आणि खरंच खूप भारी होतं. तर इथे वड्या बघा कटिंग करून झालेल्या आहेत आणि मग तव्यावरती ह्या ज्या आहेत ना शॅलो फ्राय करून घेतल्या आहेत मी. तर एक रोल आहे ना अलूवडीचा तो फक्त इथे मी शॅलो फ्राय करून घेतलेला आहे आणि एक रोल जो होता ना अलूवडीचा तो फ्रीजमध्ये ठेवला मी डब्यामध्ये पॅकिंग करून, कारण सकाळी नाश्त्यामध्ये म्हटलं होऊन जाईल कुणालच्या बाबांना आणि त्यांना आवडते अलूवडी, भरपूर त्यांना आवडते. तर इथे सगळं जेवण बघा माझं रेडी करून झालं होतं. भाजीसुद्धा आपली तयार झाली होती काळ्या वाटाण्याची.
आता कुणालच्या बाबांना काय फारसं असं आवडत नाही, म्हणजे रशातली अलुवडी जास्त अशी त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, एका लहानशा टोपामध्ये थोडीशी भाजी इथे मी काढून घेतलेली आहे, म्हणजे फक्त माझ्यापुरती, म्हणजे मला असं खूप आवडतं खायला. ती गॅसवरती ना पुन्हा एक उकळी आणून दिली आणि उकळी आल्यानंतर त्या भाजीमध्ये ह्या शॅलो फ्राय केलेल्या अलुवड्या आहेत ना त्या मी टाकलेल्या आहेत आणि एक दोन मिनटं जरा शिजवून घ्यायचं, म्हणजे तो रसा आहे ना तो सगळा त्या अलुवडीमध्ये उतरेल अशा प्रकारे. तर इथे सगळं जेवण बघा करून झालं आणि भाग्या आणि शेरू ह्यांचं जेवण सगळं मिक्स करायचं इथे चालू होतं. तर कुणालच्या बाबा मला ना मदत करत होते. नाही, पाऊस कधीपासून चालू आहे. आणि माझी बबडी बघा कशी, तुम्हाला कसं माहिती पडलं की मी तुमचं जेवण काढते म्हणून? झोपला जातो ना दोघं जण गाढ, अगदी गाढ झोपलेले दोघं पण. वाग्या ए वागोबा, जरासा आवाज आला का विषय संपला, लगेच उठून बसतात ना. शेरू, ही माझी गुंजी, ही माझी गुंगडी गुंगडी, ही माझी वागडी वागडी आमची शेपटी चालवते ही बघा शेपटी. नाही म्यूट केला आवाज. ही माझी वागडी. चला जेवायची, चला. ह्या दोघांना आता जेवायला देणार अगोदर आणि मग आम्ही जेवायला बसणार. ए गुंडा, लक्ष सगळं त्या दरवाजाकडे. आता मी किती काय बोलली ना तरी काय नाही, दरवाजाकडे बाबा कधी बाहेर घेऊन येतोय डिश त्यांची ना. शेरू, ह्या माझ्या लाचकडून पांढरा बोका, माझ्या पांढरा ए हा साधा भोला चेहरा बघ. तर हे बघा जेवायला वाढलंय ह्या आपल्या छान अशा अळूवड्या. अळूवडी का अळूवडी, अळूवडी, चला आपण अळूवडी म्हणूया. हे कुणालच्या बाबांचं ताट आहे आणि हे बघा हे माझं ताट, रश्शेवाली अळूवडी. तुम्ही नक्की ना करून बघा. गेल्या वर्षी ही रेसिपी मी तुमच्या शेअर केलेली आहे. चला आता जेवूया फटाफट. चला बाबा, झालं शेवटचं माझं किचनचं काम झालेलं आहे. हे बघा सगळं आवरलं. आता थोडा वेळ जरा टाईमपास, म्हणजे एक पाच ते दहा मिनटं जरा मोबाईलमध्ये राहायचं, तुमच्या कमेंटचा रिप्लाय द्यायचा, कमेंट्स वाचायचं आणि थोडा वेळ जरा मोबाईलमध्ये माझ्या आवडते काही यूट्यूबर त्यांचे व्लॉग बघायचं. जास्त नाही, एखाद दोन आहेत माझ्या आवडीचे, त्यांचे बघते मी अधूनमधून. आणि मग काय थोडा वेळ जरा टी व्ही बघायची. आता वाजलेत किती सांगते तुम्हाला, एक मिनटं. मला वाटतं दहा, आज उशीर झाला, आज उशीर झाला. आता रोज माझं कसं साडेनऊ पावणे दहापर्यंत सगळं काम होऊन जातं. आज साडे दहा वाजले सगळं होईपर्यंत. आज माझी भांडी पण भरपूर अशी होती, हे बघा हे टोपलाभर भांडी होती, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते.
रस्सेवाली अलुवडी ट्राय करून बघा तुम्ही. म्हणजे अल अलुवडी तुम्ही करत असाल पण असं ग्रेव्ही करा छानपैकी, त्यात थोडंसं जरा दोन मिनटं उकळी आणा आणि खाऊन बघा, मस्त लागते. तर व्हिडिओ आजचा आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.